याच्यापूर्वी जी सत्ता होती पस्तीस वर्षामध्ये त्यांनी भुयारी गटाचं साधं नावसुद्धा घेतलं नाही किंवा त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची योजना पुढे राबवण्यासाठी काही प्रयत्नही केले नाही.
कोरोनाच्या काळात घरची माणसं आम्हाला लांब केलं, पण आम्हाला तिने जवळ येऊन सगळं औषध पाणी दिलं.
गुलाल हा त्यांचाच आहे.
आडअडचणीला गोरगरिबाची धावून येणारा माणूस आहे.
माझे जे खास कोण मित्र आहेत, माझे जे जवळची माणसं आहेत, मी त्यांना एक मेसेज पाठवतो की तुम्ही खास करून जास्त होईल तेवढं तुम्ही विचार करा अजूनही.
अनेक दिवसांपासून आपण अ, पश्चिम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये जातोय. तिथल्या नगर परिषदा असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या अनुषंगानं वातावरणाचा आढावा घेण्याचा, अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात स्थानिकांशी चर्चा करतोय आपण. सध्या मी उभा आहे Urun-ishwepur परिसरामध्ये, अ, प्रभाग चौदा आहे. अ, मी सध्या जो उभारलोय तो रिंग रोड आहे, कारखाना रोड आहे. अ, इथल्या नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकी त्यांची काय भूमिका आहे, राजकीय वातावरण काय आहे, याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला जाणून घेऊया.
आता सध्या आपल्या उरुण इस्लामपूरच्या नगरपालिका पंचवार्षिक इलेक्शन चालू आहे. या इलेक्शनमध्ये महायुतीचे आणि महाविकास आघाडी असे दोन पार्टी आता सध्या यांचे इलेक्शन चालू आहे, निवडणूक चालू आहे. यामध्ये बघितलं गेल्या पाच वर्षापूर्वी महायुतीची सत्ता होती, त्यावेळी महायुती सत्तेने तुमचं भुयारी गटार असू दे, बाकी बाकी रस्ते, लाईट, पाणी इत्यादी सुविधांमध्ये जे चांगल्या प्रकारे काम केलं, ते काम चांगले उत्तम केले. याच्यापूर्वी जी यांची पा पाटील गटांची सत्ता होती, जयंत पाटील गटांची सत्ता होती, त्यामध्ये पस्तीस वर्ष त्यांनी जे काम केलं, पण त्यामध्ये त्यांना एवढी मोठी मुदत मिळून सुद्धा त्यांनी कोणत्या प्रकारच्या नगरपालिकेचा विकास केला नाही. कारण ते प्रत्येक वेळा म्हणायचे बारामतीचा विकास केला, त्याप्रमाणे नगरपालिकेचा विकास आम्ही समाज करतो. पण अशा प्रकारे कोणत्या प्रकारच्या सुखसुविधा किंवा असे बारामतीसारखा कुठलं परिवर्तन इस्लामपूर शहरामध्ये दिसून आलं नाही. पण या महायुतीच्या सत्तेमध्ये पाच वर्षामध्ये त्यांना थोडा अगदी कमी वेळ मिळाला, पण त्यावेळी त्यांनी चांगल्या प्रकारे काम करून आता त्यांनी जी राहिलेली कामं आहेत त्यांना पूर्ण करायची असेल तर त्यांना परत पुन्हा सत्ता देणे फार गरजेचे आहे. आणि इस्लामपूरमध्ये वार्ड क्रमांक चौदामध्ये आमचे चुलत भाऊ चंदूबाबा यांचे मंडळी हे आता इलेक्शनमध्ये आहेत आणि त्यांच्याबरोबर राजू पाटील इलेक्शनला उभे आहेत. तर चंदूबाबांनी पाहिलं तर ते इतके चांगले कार्यकर्ते होते किंवा इतकं लोकांमध्ये प्रत्येक कुठल्या सुखदुःखामध्ये ते आधी प्रत्येकाच्या घरी जाणार आणि त्यांचा एवढा संपर्क होता वार्डामध्ये की त्यांना आता इस्लामपुरात किंवा कुठेही त्यांचं नाव घेतलं तरी त्यांच्या नावाला साठी आम्हाला आता आम्हाला बाहेर आम्ही गेलो कुठे गेलो तर आम्हाला आबांचं नाव घेऊन आम्हाला ओळख सांगायला लागते. अशा प्रकारे आबांनी एवढ्या मोठ्या प्रकारे चांगलं काम केलेलं आहे, त्यांचा संपर्क चांगला आहे आणि त्यांनी या वार्डामध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये प्रत्येक क्षणाला ते सहभागी राहतात, दुःखामध्ये सह हे सहभागी होत होते आणि अशा प्रकारे तेवढे काम केले आणि आबांचा वारसा पुढे चालवायचा असेल तर आबांच्या मंडळात आपल्या वार्डामध्ये चांगलं भरघोस मत मिळेल असं आम्हाला अपेक्षा आहे. तर राजूदादा पाटील यांनी सुद्धा त्यांच्या गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी मतदाराची एवढी चांगल्या प्रकारे बांधणी केली आहे. कुणाचं उत्तर कार्य मयत असून दे, कुठं लग्न कार्य असून दे, सगळ्या ठिकाणी हा माणूस तिथे उभा असतो आणि त्यांनी इतक्या प्रकारे लोकांनी बांधणी केलेली आहे आणि अशा प्रकारे काम करणारे हे आपले दोन उमेदवार आहेत. या उमेदवारांना महाविकास आघाडी महायुतीच्या आघाडीमधील उमेदवारांना आणि आपले नगराध्यक्ष उमेदवार विश्वास डांगे या उमेदवारांना लोकांनी भरघोस मताने निवडून देतील अशी मला अपेक्षा आहे. आणि लोकांना मी असे आवाहन करतो त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे आणि आपल्या नगरपालिकेचा राहिलेला विकास, जी अपुरी कामं आहेत ती अपुरी कामे पुढं पूर्ण करण्यासाठीच आपल्याला महायुतीचे उमेदवार महायुतीची सत्ता आपल्याला आवश्यक आहे. तर सर्वांनी या उमेदवारांना चांगल्या भरघोस मताने निवडून द्यावे अशी मी इस्लामपूर नगरीच्या उमेदवारांना हे नागरिकांना मी आवाहन करत आहे.
तुम्ही आव्हान करताय उमेदवारांना निवडून द्या, एवढं चांगलं काम आहे, काय नेमकं कुठल्या तुमच्या डोक्यात म्हणजे कुठली कामं आहेत जी ईश्वर ईश्वरपूरमध्ये लक्षणीय आहेत किंवा इथल्या विकासाला मार्गदर्शक आहे?
आता ह्यामध्ये आता पाहिलं तर आपल्या म्हणजे इस्लामपूर नगरपालिका भुयारी गटाचे जे काम होतं ते आता भुयारी गटाचं काम चालू होते, पण आता सत्तेचा वेळ संपला आणि त्यांना पुढील काम पूर्ण करता आलं नाही. पण आज इस्लामपूर शहरामध्ये कारण डासाचे प्रमाण किंवा अस्वच्छतेचे प्रमाण भयानक वाढलेलं आहे आणि अशा वेळी इतर शहरामध्ये बारामती म्हणा, सांगली म्हणा या ठिकाणी भुयारी गटाराची कामं केलेली आहेत, त्यामुळे तिथं डासाचे प्रमाण किंवा अस्वच्छतेचे प्रमाण कमी झाले आणि ते आपलं काम पूर्ण केलं तर. आणि हे महायुतीच्या काळातच ह्यांनी चालू केलं. याच्यापूर्वी जी सत्ता होती पस्तीस वर्षामध्ये त्यांनी भुयारी गटाराचं साधं नावसुद्धा घेतलं नाही किंवा त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची योजना पुढे राबवण्यासाठी काही प्रयत्नही केले नाही आणि हे महायुतीचं मोठं काम आहे, त्यांनी पुढं राबवलं आहे. तसेच त्यांनी आता महायुतीच्या काळामध्ये गटरची कामं करून सुद्धा गटरची कामं चांगल्या प्रकारे केलेली आहेत आणि रस्ते सुद्धा चांगल्या प्रकारे केले आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय चांगली केलेली आहे आणि पिण्याच्या पाण्याचा चोवीस बाय सात योजना राबवण्यासाठी महायुतीचे लोक सत्ता येणंच गरजेचं आहे. कारण त्यांना पुढं काम संधी न मिळाल्यामुळे मध्येच प्रशास प्रशासकीय कारकीर्द झाली, त्यामुळे प्रशासकीय कारकीर्दमध्ये लोकांचे फार हाल किंवा झाले. कारण प्रशासकीय कारकिर्दीमध्ये
तुम्ही आता उरण ईश्वरपूरमध्ये फिरताय, नेमकं लोकांमध्ये काय वातावरण आहे? तुम्ही म्हणताय असं महायुतीला पोषक वातावरण आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के. कारण आता पाहिलं तर आम्ही इस्लामपूरमध्ये फिरतो, अशा ठिकाणी आम्हाला महायुतीच्या संदर्भात लोकांची सहानुभूती आहे आणि महायुतीला परत सत्ता द्यावी अशी लोकांची एक भावना निर्माण झालेली आहे. कारण गेल्या पस्तीस वर्षाचा अनुभव पाहिला तर ह्या महायुतीला वेळ जास्त मिळाला नाही, त्यामुळे त्यांना त्यांची राहिलेली अपुरी कामं पूर्ण करता आली नाही, तर त्यांना आणि पुन्हा संधी देणं फार गरजेचं.
आता ते पूर्ण करतील असा विश्वास आहे.
हो, ते शंभर टक्के महायुतीचे उमेदवार पूर्ण सत्ता सत्तेमध्ये आपले कामं पूर्ण करतील आणि आपल्या शहराचा काय आपल्याला शंभर टक्के करतील असे मला
काय सांगाल तुम्ही, इथलं वारं राजकीय नेमकं काय म्हणतंय, कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, काय
इथं राजवर्धन भैया आघाडीवर आहेत. सुवर्णा त्यांनी सगळी कोरोनापासून सगळ्यांची कामं केली आहेत.
कारण काय?
कोरोनाच्या काळी सगळ्यांना औषध पाणी घरापातूर जाऊन सगळ्यांची कसून चौकशी केली. दवाखान्यात बेड नसताना बेड उपलब्ध करून गी- दिले. रात्री अपरात्री कधी बी त्यांना फोन केला तर ते राप रात्री अपरात्री असे म्हणले नाहीत. कधी बी माणसांच्या घरी येऊन ते हजर राहायचे. पेशंटला काय असेल ते संपर्क साधायचे, सगळ्यांच्या हाकाळीला उभा राहायचे. असं त्यांचं राजकीय क्षेत्रात काम आहे. सगळे
म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ते सक्रिय आहेत.
गेल्या अनेक वर्षापासून ते सक्रिय आहेत. सगळ्या तळागाळातनं माणसांची कामं करतात, सगळ्यांच्या अडअडचणी भागवतात. अं, कुठल्या गोष्टीत ती का आज अखेर कमी नाहीत.
बरं, आता उरुण ईश्वरपूरच्या राजकारणावर बोलायचं झालं, नेमकं काय वातावरण आहे, कसं आहे, कोण आघाडीवर आहे, लढती कशा होतील असं वाटतं?
लढतीला काही राजवर्धन भैया निवडून ही येणार शंभर टक्के आमची खात्री आहे. कारण त्यांनी गेली पंधरा वीस वर्षे झालं आमच्यासाठी अहोरात्र झगडलेत आणि कोरोनाच्या काळात म्हणा आम्हाला सगळ्याला त्यांनी साथ दिली, औषध पाणी हे केलं. कोरोनाच्या काळात घरची माणसं आम्हाला लांब केलं, पण आम्हाला तिने जवळ येऊन सगळं औषध पाणी दिलं, जेवण खाणं व्यवस्थित कसून चौकशी केली. घरच्या लोकांनी आम्हाला लांब केलं, परंतु राजवर्धन भैयांनी आम्हाला अगदी घरातल्यापेक्षा जवळ तिने केलं. तो क्षण आम्ही विसरणार नाही त्यासनी. आणि अशी
हे थोडक्यात गेल्या अनेक वर्ष ते लोकांसाठी राबतात असं म्हणायचं.
राबतायत राहत अनेक वर्ष झाले ते लोकात राबतायत.
बर, आता तुम्ही म्हणताय मात्र आसपासच्या भागामध्ये काय वातावरण, हेच वातावरण आहे का काय आणि काय वारा आहे?
श- संपूर्ण ह्याच्यात हेच वातावरण आहे. दोन चार आमचे निवडून शंभर टक्के येणार, खात्री आहे, खात्री आहे.
म्हणजे निवडून येतील ही खात्री आहे तुम्हाला? खात्री आहे तुम्हाला? ते नगराध्यक्ष पदासाठी कोण उभारलंय किंवा नगरसेवक म्हणून काय काय नेमकं वातावरण?
नगर नगराध्यक्ष पदासाठी विश्वास बापू हे अभ्यासूवान उमेदवार आहे आणि सगळ्यांच्या जनसंपर्कात ते आहेत. आणि आता नगराध्यक्ष म्हणून काय ते दार येत नाहीत, सगळ्यांच्या दारात कायम जाऊन आमची पाण्याची सोय, दिवा बत्ती, लाईट आणि अभ्यासवान ते आहेत, त्यांना सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे ते नगराध्यक्ष विश्वास डांगेच होणार शंभर टक्के आमची खात्री आहे.
ओके, म्हणजे गेल्या अनेक वर्ष ते सक्रिय आहे,
म्हणजे सक्रिय आहे, सक्रिय आहे. आणि चंदोबां कैलासवासी चंदोबांची मंडळी, चंदोबांनी आमच्यासाठी अहोरात्र झगडून सगळ्यांच्या कार्यक्रमाचा अटेंड करून तुमचे लाईट, दिवा बत्ती सगळ्यांच्या अडअडचणी सोडवून तिने सगळ्यांची सोय केलेली आहे. तर त्यांची सुवर्णा काकी भरघोस मताने येणार ही आम्हाला खात्री आहे.
म्हणजे निवडून येतील ते आहे तुम्हाला,
निवडून आल्या जमाच आहे, येणार शंभर टक्के येणार.
हे पोषक वातावरण आहे म्हणायचं.
हो हो, पोषक वातावरण.
जाऊया पुढं, आणखी काही नागरिकांशी बोलूया. चला, उरुण ईश्वरपूरच्या काही चौकात आहे मी, एक दोन मिनिटं तुमची घेतो. नेमकं काय वातावरण आहे, राजकीय वातावरण आम्हाला इथल्या लढतीच्या संदर्भात दोन मिनिटं द्या, काय सांगाल?
महायुतीच्या माध्यमातून आता या प्रभाग क्रमांक चौदामधील अधिकृत उमेदवार असणारे राजवर्धन अशोकराव पाटील व सुवर्ण सौ सुवर्णा पाटील काकी व नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार विश्वास बापू यांच्या माध्यमातून ही जी निवडणुकीची रणधुमाळी चालली आहे, त्या माध्यमातून राजवर्धन अशोकराव पाटील या उमेदवारांनी आमच्या लोणारी समाजामध्ये अनेक प्रलंबित असणारी कामं त्यांनी या दहा वर्षामध्ये पूर्ण केली.
काय सांगाल आम्हाला, काय म्हण काय म्हणू
प्रभाग क्रमांक चौदामधील अधिकृत उमेदवार माननीय राजवर्धन अशोकराव पाटील व सौभाग्यवती सुवर्णा चंद्रकांत पाटील यांनी या प्रभागामध्ये अनेक प्रलंबित असणारी कामं आतापर्यंत केलेली आहेत. तसेच राजवर्धन अशोकराव पाटील यांनी सुद्धा आमच्या लोणारी समाजासाठी भरपूर काम केलेलं आहे. पेठ सांगली रोड असू दे, त्या पेठ सांगली रोडमध्ये ज्या नागरिकांची जमीन गेलेली आहे त्या नागरिकांना त्या जमिनीचा मोबदला मिळवून देण्याचं मोलाचं काम राजवर्धन अशोकराव पाटील भैयांनी केलेलं आहे. तसेच आमचं खाली लोणारी समाज भजनी मंडळ आहे, त्या भजनी मंडळाला सुद्धा वेळोवेळी त्यांनी आर्थिक मदत केली. तसेच आमच्या लोणारी समाजाची जी चैत्रवारीची दिंडी असते त्या चैत्रवारी दिंडीला सुद्धा वेळोवेळी त्यांनी मदत केली. असं असणारं जे नेतृत्व
म्हणजे थोडक्यात विकास कामाच्या बाबतीत ते सक्रिय आहेत असं म्हणायचं.
सक्रिय आहे, हां सक्रिय आहे.
सक्रिय आहे. काय वातावरण त्यांना पोषक आहे असं वाटतं का उरुणमध्ये?
त्यांना या प्रभाग चौदामध्ये पोषक वातावरण असं आहे असं आहे आहे.
वातावरण आहे. ते अंतिम लढती देतील आणि गुलालापर्यंत जातील असं तुम्हाला खात्री आहे?
हां, गुलाल हा त्यांचाच आहे.
हा, तुम्हाला खात्री आहे?
गुलाल खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे. त्यांनी बरेच कामं प्रलंबित असणारी नागरिकांची कामं केली आहेत. कोणाच्या सुखदुःखात त्यांनी स्वतः सामील झाले. त्यांनी बरीच कामं लोकांची केली.
लढती कशा होतील असं वाटतं?
वरती काय एकाच एक होणार, पण राजवर्धन पाटील निवडून येणार.
राजवर्धन पाटील निवडून येतील?
येणार येणार.
कारण काय?
कारण त्यांनी विकासाच्या बाबतीत ठोस निर्णय, गोरगरिबांची कामं, पुन्हा रस्त्याचा हे मा हायवेचा प्रश्नाचा हे प्रश्न त्याने ज्वलंत प्रश्न त्याने मार्गी लावलेला आहे.
बर.
आणि इतर भरपूर प्रत्येक समा प्रत्येक घटकाला त्यांचं हे आहे, घराघरात तो पोचलेला आहे, प्रत्येकाला मदत केलेली आहे. गोरगरिबांची कामं ते करतो स्वतः पैसे घालून.
म्हणजे अनेक वर्ष झाले ते सक्रिय आहे
हो, अनेक वर्ष, पंधरा वर्ष झालं वार्डाच्या सक्रिय आहे.
आणि माणसाची कामं पण करतात.
माणसाची कामं करतात. वैयक्तिक कामं भरपूर केलेली आहेत.
वैयक्तिक कामं भरपूर.
वैयक्तिक हो.
मग काय वाटते निकालाचं, काय वाटतंय?
निकालाच काय आमचे महायुती.
माहिती येईल असं वाटतंय.
हो.
काय सांगणार, निवडणूक वातावरण तापलंय, काय
वातावरण जवळ आमची सीट कमीत कमी शंभर टक्के निवडून येणार.
कोण येणार निवडून?
आपले कमळ.
कमळ?
हो.
कसं काय?
होय, आम्हाला गॅरंटी आहे ती.
गॅरंटी आहे? तो उमेदवार कोण आहे?
उमेद आपले विश्वास डांगे आणि असे म्हणजे आपले पाटील हे
विश्वास डांगे. हा हा हा. मग का निवडून काय येतील म्हणाला जा?
तेवढं म्हणजे त्यांचे पूर्वीपासून जे काय कार्य आहे ते सगळं हिंदुत्व ज्याच्याकडे जिवंत आहे ते जिवंत जागृत केली लोक, त्यामुळं आम्ही मतदान करत करणार.
हा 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 करणार.
हो. आताच नाही, फार पूर्वीपासून आम्ही काँग्रेस संघाचे मतदान केलेलं नाही.
हा बर.
आम्ही जे हिंदुत्वाचे लोक आहेत की नाही अशा लोकांना मतदान केलेलं आहे.
हा ओके. आता काय सांगाल तुम्ही, कामं कुणाची चांगली आहेत इथं, काय कसं काय?
का म्हणजे असे आमच्या डांगे सरांनी काय केलं की नाही आपण संपूर्ण आमच्या वार्डामध्ये असताना तर ती आमची चांगलं आपलं काम आमची केलं लोकांनी.
हा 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 बर.
आमच्या सांगण्यावर एक दोन चार पोरं कामाला घेतली ते कॉलेजवर, आणि ह्याच्यापेक्षा काय करणार तुम्ही?
हा हा ओके. आता इथं तुमच्या इथनं रस्ता गेला हायवे, त्याचे काय घराचे ते काय मोबदला
ते ते पैसे आज जेवढे पाटलांनी जवळजवळ बरेचसे लोकांना पैसे पैसे मंजूर करून पैसे दिले आणि मंजूर करून द्या पैसे मिळवून दिले त्यांनी.
आणल्यात मंजूर करून, म्हणजे त्यांचे पैसे मिळवून दिल्या,
ते सगळं म्हणजे जवळ संपूर्ण विरोधक बी होते त्यांचे बी पैसे मंजूर केले आणि इतर जे काय आपल्या ह्याचे लोक होते त्यांचे पैसे मंजूर करून दिले.
मग निवडून येतील वाटतंय काय?
हा अख्खा शंभर टक्के हो, कमळ हे शंभर टक्के येणार.
येणार. बर, काय भागात काय वातावरण आहे?
बघायला वातावरण चांगलंच आहे हो, चांगलं वातावरण भागात चालून संपूर्ण बघा विश्वास डांगे आणि हर्षवर्धन पाटील हमखास येणार आणि चंद्रकांत पाटलाची मंडळी हे आम्ही काम शंभर टक्के येणार.
चांगलं आहे वातावरण. ओके ओके ओके. काय वातावरण आहे? आघाडी कोण घेईल, पिछाडी कोण घेईल, काय लढती कशा होतील वाटतं?
कमळ येईल शंभर टक्के अशी गॅरंटी मी सांगू शकतो.
कमळ शंभर टक्के.
येईल.
कारण काय, कसं काय?
माननीय राजवर्धन पाटील भैया यांच्या माध्यमातून कोणतेही पद नसताना त्यांनी गोरगरिबीपासून ते अतिश्रीमंतीपर्यंतचे जे काय लोकांचे प्रश्न आहेत ते मार्गी आश्वासन न देता पाठदिशी काम त्यांनी पूर्ण केलेले आहे.
हा हम्म.
त्यांना विश्वास आहे की हे मतदार आपल्याला मत करू शकतील. गॅरंटी आहे की आम्ही शंभर टक्के कमळाला निवडून देऊ.
थोडक्यात गेले अनेक वर्ष ते कामात सक्रिय आहेत आणि आपली म्हणजे जी काय काम आहे ती करतायत. तुमचा अनुभव असा आहे,
हा अनुभव असाच आहे की पंधरा वर्ष झालं त्यांनी शालेय प्राथमिक ॲडमिशन असू दे, युवकांचे रेशनिंग कार्डामध्ये नाव घालायचे प्रश्न असू दे, इतर कोणतेही काम असू दे, सहकारी असू दे, प्रायव्हेट असू दे, त्यांनी पडवून काम केलेलं आहे.
त्यामुळं आता निवडून लोक त्यांना देतील अशी खात्री आहे तुम्हाला?
शंभर टक्के गॅरंटी देतो.
तुम्हाला वाटतं शंभर टक्के लोणार वसाहत किंवा एकूण आसपासच्या परिसरामध्ये काय वातावरण, त्यांना पोषक वातावरण आहे किंवा नाही काय?
वातावरण तसं चांगलंच आहे. कौल आम्हाला शंभर टक्के कमळाच्या बाजूनच आलेला आहे. चिंता करायचं काही काम नाही. मी नितीन पंढरीनाथ क्षीरसागर, ज्यावेळी मुख्यमंत्री योजना आली की मुख्यमंत्री योजना, त्या अंतर्गत आमच्या मिसेस शारदा नितीन क्षीरसागर यांचं काम माननीय राजवर्धन भैया यांनी पुढे येऊन नगरपालिकेत त्यांना संधी दिली व काम करण्याची एक प्रश्न सोडवला, याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
साहेब.
आता काय आमचे भाजपचे चंदू पलवानची मंडळी आहेत, उभा आहेत, हाय कामं बरे आहेत आपली, बरे आहेत आपले.
बर. हा, बरे आहेत काम.
म्हणजे आपले पहिल्यापासून त्यांचे आपले ते चंदू पलवान असल्यापासून आमच्या वार्डातली कामं आहेत सगळे आपले, म्हणजे चांगलीच कामं आहेत.
हा, चांगली काम आहेत.
हां, चांगली आहेत.
म्हणजे गेले अनेक वर्ष सक्रिय आहे, सहकारी आहे.
आणि वर्ष सहकार्य आहे. हो,
बर, मग काय वाटतंय या निवडणुकीला
या याविषयी चांगलं आहे.
याविषयी
हो, आणि येणार खात्री आहे.
खात्री आहे तुम्हाला?
त्या दोन सीटा आमच्या येणार आहे.
काय तुम्ही म-
आमच्या ते दुसरा तो हर्षवर्धन, तिची बी कामं चांगली आहे ती.
हा, चांगली आहेत कामं.
हो हो, हो, मग कामं करतो ती पोर, चांगला आहे.
बर, म्हणजे केव्हा फोन केला काय झालं तर हा.
हो हो, काय आड अडचणीला गोरगरिबाची धावून येणारा माणूस आहे, चांगला आहे ती पोरं. आम्ही आता बघतोय त्याला, चांगला आहे ते.
म्हणजे हा, किती वर्ष झालं कामं त्यांची, काय कसे आहेत?
अहो बरीच आता सात आठ दहा वर्ष काम ती पोर करते सगळ्यांची, गोरगरिबाची, कोणाचं काय असो कोणाचं काय असो.
म्हणजे निवडणूक आता असल्या तरी हे गेल्या अनेक वर्ष काम.
हो, आणि अनेक वर्ष निवडणुकीच्या आधीसुद्धा त्या पोराची कामं चांगली आहेत, आम्ही बघितले.
हा,
म्हणजे कोणाला काय असेल आड अडचणीला आपलं मना मदती करतोय आपलं लोकांनी.
म्हणजे लोक निवडून देतील असं वाटतं.
कुंभार गल्ली म्हणा ही सगळी त्या वार्डात पोराचं चांगलं आहे त्या, आणि त्या पोराला मतं देण्याचं काही चांगलंच आहे.
हा हा हा, बर,
व प्रभाग क्रमांक चौदा आहे.
ओके,
इथं भाजप ह्याच्यात समर्थक म्हणून तिघेजण उभा आहेत. राजवर्धन पाटील, पुन्हा सुवर्णाताई पाटील आणि विश्वास डांगे. हा पहिल्यापासूनच तसा भाजपला अनुकूल असणारा वार्ड आहे आणि पहिल्यापासूनच इथं आलटून पालटून उमेदवार निवडून आले, एकदा यांचा एकदा त्यांचा. पण ह्या वेळेला पूर्ण ही युतीचं पॅनेल लागेल असं दिसतंय आणि त्या ह्याच्यात ह्या प्रभागातले चांगल्या मताधिक्यानं तिन्ही उमेदवार निवडून येतील.
खात्री आहे तुम्हाला?
आम्हाला खात्री आहे, हे काम आहे राजवर्धनचं आणि सुवर्णताईच्या नवऱ्याचं म्हणजे चंदूबाबाचं, हे तर पहिल्यापासूनच काम आहे आणि इथला भाग बराचसा अण्णासाहेब डांगे यांना मानणार आहे.
कारण काय काय सांगाल?
हा, निशिकांत दादाच्या वेळेला इथं चांगलं काम झालेलं आहे राजवर्धनच्या माध्यमातून आणि आरोग्याची सेवा चांगली मिळते प्रकाश मेडिकल हॉस्पिटलमार्फत. आणि इथले लोक जे आहेत का नाही ते सारे विभागून आहेत, म्हणजे बहुसंख्य माळी, कुंभार, लोणारी, सोनार, तेली, पाटील, जाधव अशा स्वरूपाची माणसं आहेत. म्हणजे एका ही अशी नाही, पण बहुसंख्य माणसं सर्रास यांना मतदान करणारे युतीला.
ओके. ओके.
आणि युतीला सर्वात गावात आम्ही फिरतो त्यावेळेला युतीला प्रचंड पाठबळ आहे.
म्हणजे वातावरण तसंच आहे.
अगदी चांगलं आहे. चांगल्या चोवीसशे सीटा निवडून येतील अशी माझी धारणा आहे.
ओके.
त्यात आमचाही हो प्रभाग असणार आहे. तिन्ही तिन्ही सीटा चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील.
Urun-ishwepur शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून पालिकेचं वातावरण खूप असं भयानक तापलेलं आहे.
हा.
त्यामुळं आम्ही म्हणजे आमचा घरचा सपोर्ट आणि माझा सपोर्ट, म्हणजे मी आता माझं फर्स्ट मतदान आहे हे आत्ता पालिकेला, हा पहिलाच मतदान मी करणार आहे पालिकेला.
हा. म्हणजे पहिलंच मतदान करणार तुम्ही?
तर माझा सपोर्ट आणि माझ्या घरच्यांचा, माझ्या फॅमिली सपोर्ट हा भाजप भाजप महायुतीलाच असेल.
ओके.
आणि राजवर
का म्हणा भाजप महायुतीला का म्हणाला असं, कारण काय?
कारण की मी एवढा पण मोठा नाही की मी सांगू शकेन, पण मला एवढं मला माहिती मी मी म्हणतो, कारण की भाजप महायुतीची कामं मी पाहिलीत, मी अनुभवली ती.
ओके. हा.
म्हणजे आमच्या आमच्या म्हणजे आम्ही कॉलेज पिढीमध्ये आहे, तर आम्ही भाजप महायुती बायकांसाठी, महिलांसाठी खास करून दर महिना पंधराशे रुपये देते, गोरगरिबासनी घरं बिरं बांधून याचं म्हणजे प्रकल्प आहेत खूप, म्हणजे असं प्रोजेक्ट बिजेक्ट महायुतीमुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये खास करून आपल्या उन्हाव म्हणजे इथं या शहरामध्ये आले ते. त्यामुळे मला गर्व आहे की भाजपला आम्ही हे करू.
पहिलं मतदान करतोय.
माझ्या जी जवळची माणसं आहे मी त्यांना एक मेसेज पाठवतो की तुम्ही खास करून जास्त होईल तेवढं तुम्ही विचार करा, अजूनही भाजप महायुतीला मतदान करा, हे तुमच्या भवितव्यासाठी खूप चांगलं आहे.
ओके.
माझा जो भाग आहे माझ्या तर मी तिथून लहानाचा मोठा झालो, ते म्हणजे उन्हावती देवीचं मंदिर, तिथं ते मंदिर व्हावं असं पूर्ण असं पूर्ण म्हणजे ह्यांची इच्छा आहे, पूर्ण उन्हाची इच्छा आहे, ते देवीचं मंदिर झालं पाहिजे. म्हणजे ते अजून आहे लहान मंदिर, पण ते कोणाला माहीत नाही की उन्हावती चौकाचा काय इतिहास आहे. त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतंय की महायुतीनं ते उन्हावती देवीचं मंदिर पूर्ण गावासमोर, पूर्ण या शहरासमोर म्हणजे बाहेर आणलं पाहिजे, तशी माझी पूर्ण मनापासून इच्छा आहे.
ओके. एकंदरीत आपण पाहिलं असेल, ज्या ज्या नागरिकांशी आपण चर्चा करतोय इथं राष्ट्रवादीमध्येच काटेजोड टक्कर होणार असे पाहतोय. इथली नागरिक मतदान करताना आम्हाला कोण उपयोगी पडलाय, गेले अनेक वर्ष आमच्यासाठी कोण काम करतंय या अनुषंगानं मतदानाचा कौल देत आहेत. म्हणजे प्रत्येकाशी ज्या ज्याशी चर्चा केली त्या त्याने प्रत्येकाने आपल्याला जो उपयोगी पडला, आपल्याला कामं कोण करून देते या अनुषंगानं दाखला दिला आणि मग मतदानाचा कौल सांगितला. सध्या मी इथंच थांबतो, जाऊया पुढील काही भागांमध्ये नवीन ठिकाणी नवीन वेळे अपडेटमध्ये. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू.